वैशाखीचा प्रखर उन्हाळा आला दिन तो माध्यानीला हे गाणे रेडिओवर सुरू होतं आयोजकांनी प्रसंगानुसारच एप्रिल महिन्यातील ऐन उन्हाळ्याच्या दुपारी हे गाणे लावले होते गाणे ऐकता ऐकता माझी किन्न नजर नकळत माझ्या मनाला सोबत घेऊन खिडकी बाहेर रस्त्यावर गेली होती एन उन्हाळा दुपारची वेळ रस्त्यावरची रहदारी वळदळ सुद्धा एकदम कमी झाली होती नजरेला सुद्धा ऊन सहन होत नव्हतं नजर सारखी सारखी समोरच्या झाडाला सवलीतील जाऊन तिथेच रेंगाळण्याचा प्रयत्न करत होता अंगाची नुसती काहीली झाली होती मनही अवस्थपणे भरकडत होतं आणि राहून राहून विचार येत होते परवा होणाऱ्या ऑपरेशनचं ऑपरेशन हो ऑपरेशन आपण कितीही विज्ञान युगात जगत असलो अद्ययावत विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि वैद्यकीय के जगतात केलेली प्रगती माहिती असली तरी ऑपरेशन म्हटलं की मनात भीती उभी राहतेच नको ते विचार मनात येतात भूतकाळ आठवतो भविष्यकाळाबद्दल मनात प्रश्नचिन्ह निर्माण होते आणि ऑपरेशन या प्रकारची भीती वाटायला लागते मी तर शास्त्राची पदवीधर होते शास्त्राचे पदवीधर आणि ढोळसपणे शास्त्र शिकवणारे एक शिक्षकही होते तरीही नुसत्या ऑपरेशनच्या कल्पनेने तिथून जात होते अंगावर काटा उभा राहत होता डोळ्याचे कठा पानावत होत्या कारण हे ऑपरेशन नव्हतं शरीराचा केवळ एखादा भाग तर त्याचं सरळ सरळ नातं होतं माझा भाव विश्वास माझ्या स्त्रीवासचे माझ्या पत्नी स्वाशी माझ्या मातृस्वाशी म्हणूनच मनोमन पूर्णपणे हिलावून गेले होते उलटसुलट विचार मनात येऊ नये म्हणून स्वतःला जास्तीत जास्त कामात शाळेच्या कामात अटकून ठेवण्याचा प्रयत्न केला होता पण तरी निश्चित केलेली ती बेड थोडीशी चुकणार होती आदल्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी जाण्याची वेळ आली तयारी झाली मी देवघरासमोर बसले डोळे मिटले हात जोडले डोळे उघडले तेव्हा दोन्ही मुले माझे पत्नी बाजूला उभे होते सासूबाई सासरी बाहेरच्या खोलीत उभे होते सासूबाई हातात कोयरी घेऊन कुंकू लावण्याच्या तयारीत तर सासरे आशीर्वाद द्यायला सारं कसं सा शांत आणि गंभीर दोन्ही मुलांचेही डोळे डब्लेब्ले मुलगा मला विलंगत म्हणाला आई घाबरू नकोस खरंच काही होणार नाही तर छोटीला काय बोलावं हे सुचतच नव्हतं त्यांनी पाठीवर नुसता ठोपटल्यासारखं केलं आणि पटकन जिना उलटून स्कूटर काढायला खाली गेले स्कूटरवरच हॉस्पिटलमध्ये पोचलो हॉस्पिटल म्हणजे तसे अगदी छोटेसे एक जनरल पार्ट ऑपरेशन रूमवर फक्त दोनच ऑपरेशन Room. नीन भाई नीन भाई स्पेशल रूम मात्र डॉक्टरनी बाई खूपच हुशार त्यामुळे रस्त्यावर त्याच्यावर प्रचंड विश्वास होता डॉक्टरीने बाईचे गेल्यावरच लगेचच तपासले आणि ॲडमिट व्हायला सांगितलं त्या छोट्याशा हॉस्पिटलमधील स्पेशल रूम आम्हाला हवी होते अशी कल्पना डॉक्टरांना देऊन ठेवली होती त्याप्रमाणे बॅग उचलून स्पेशल रूमकडे गेलो पाहतो तर त्या रूममध्ये अगोदरच एक भारतीय पेशंट आपल्या छोट्याशा दोन असलेल्या नर्सकडे चौकशी केली तेव्हा ती म्हणाली आम्ही त्यांना जरा वेळाने दुसरीकडे शिफ्ट करणार आहोत तोपर्यंत तुम्ही रिकाम्या रूममध्ये बसा थोड्या वेळाने ती दोन चिमुकली रडू लागली व त्याची माताही जागी झाली तिला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले गेले आणि आतापर्यंत तरी सगळे मनासारखं झालं म्हणून आम्ही निश्चित झालो मला सोडायला आलेले सगळे जण रात्री हॉस्पिटलमध्ये थांबायची गरज नाही म्हणून मुक्का मला घरी गेले माझ्या काही वेळ माझ्या खोलीतून शेजारी शिफ्ट केलेल्या त्या भारतीनीशी तिच्या आईशी व हॉस्पिटलमधील इतर बायकांशी गप्पा मारण्यात गेला आपल्या आई सणाच्या खुशीत ती जुडी भार शांत झोपली होती जुड्या मुलांचा प्र येत आणि त्याची आई स्मान होती। थकली होती परंतु तरीही दोन बाळाची आई झाल्याचे मातृत्वाचे समाधान तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत बाळाची आई दिसायला खूपच सुंदर होती व तिचे नाव होते गप्पा मारून मी माझ्या खोलीत आले कॉटरवर मांडी घालून बसले तेव्हा मला एकटेपणा जाणवायला लागला म्हणतात ना होम त्याप्रमाणे माझ्या रिकाम्या डोळ्यात पुन्हा अनेक विचार येऊ लागले समोरच्या भिंतीवर लटक असलेले कॅलेंडर लक्षात गेले ते एक सुंदर गणपतीचे चित्र असलेले कॅलेंडर होते माझे हात नकळत जोडले गेले आणि वक्रहुंडम महाकार्य सूर्यकोटी समाप्रभा निघ कुर्मे देव सर्व सु सर्वदा असं ओट पुरपुरले जोडलेले हात गणपतीच्या चित्राकडे पाहत कपाटाला लावले छातीला लावले वर खोल श्वास घेऊन निश्वांत टाकला आणि बिछाण्यावर ल हळूहळू झोप लागायला लागले आणि शांतपणे झोपेत असताना एकदम जाग आली खोली बाहेर चांगलीच धावपळ सुरू झाली होती मी खोलीत लाईट लावायला व खोली बाहेर काय झाले पाहण्यासाठी गेले तर त्या खोलीतील त्यातील आई नर्सला हक मारत होती ताबडतोब डॉक्टरीने बाईंना बोलावं असं म्हणत होते नर्सने धावपळ करून स्लाईन लावले एकीने बाईंना फोन केला डॉक्टरीन बाईने मी एकतच आहे तोपर्यंत काही औषधे नेण्याच नर्सला सुचवले त्याप्रमाणे त्या नर्सने सगुणाऱ्या ती औषधेही दिली परंतु दोन तास अगोदर माझ्याशी छान गप्पा मारणारी भाड्याची आई खूपच अस्वस्थ झाली होती तिलबला भरपूर धापही लागली होती रक्तस्वाही वाढला होता त्यावेळेस कटील बघून तिची आई व मी खूपच बेचैन झालो होतो तिची आई तिच्या डोक्या भरून हात फिरवत होती प्रत्येक सुद्धा खूप मोठा वाटत होता डॉक्टरीनबाई कधी एकदा पोचतील असे वाटत होते या परिस्थितीत आपण तिला काहीच मदत करू शकत नाही याचे वाईटही वाटत होते इतक्या डॉक्टरीनबाई आल्या त्यांच्यासमोर आणखी एक तज्ज्ञ डॉक्टरही आले ए बाबांना माझ्या लक्षात आले की मृत्यू आपलं जवळ टाकलय व हळूहळू तो ते आवडायला लागले डॉक्टरांनी प्रयत्न सुरू झाले अस्वस्थ होऊन माझ्या खोलीत आले मागच्याच भिंतीवरून गणपती समोर हात जोडले डोळे मिटले तरी तो गणपती डोळ्यासमोर स्पष्ट दिसत होता कडकडवळून प्रार्थना केली तेव्हा धोन गळाच्या या आईला तू आज आयुष्य दे तिला वाचव तुला बाळाच्या आईला न्याय असेल तर मला नाही कारण माझे बाळ मोठी आहेत समजूतदार आहेत पण ह्या चिमुकल्यानं आई काहीच करून वाचू एवढी माझी हक पुढील पाच मिनटे कशी केली हा काही के। काहीच कळाला नाही आणि माझ्या मनाला कानावर आला त्या आईचा आईचा आर्थ आक्रोश मी खोली बाहेर गेले सरळ काही संपलं होतं अखेर त्या पाषाण हद्दी मृत्यूने आपले पाश आवडले होते गणपतीने एका आईने दुसऱ्या आईसाठी केलेली प्रार्थना आवरली होती डॉक्टर बाई डॉक्टर सारी म्हणून निघून गेले माझ्या अंकार राहिले चाल्यांना मात्र घाट झोपेत उद्याच्या जगात आपण आई विना आहोत त्याची काहीच कल्पना नव्हती मनात एकदा असं आलं माझ्या रूममध्येही शेजारींच्या रूममध्येही तिला शिफ्ट करून मी माझा मृत्यू तर शिफ्ट केला नव्हता हे सर्व प्रत्यक्ष पाहणारे मीही एक पेशंट होते दुसऱ्याच दिवशी माझाही मोठा ऑपरेशन होतं या प्रसंगाच माझ्यावर अधिक ताण येऊ नये म्हणून डॉक्टर मला दिलं मला गाठ झोप लागली दुसऱ्या दिवशी सकाळी माझं ठरलेलं ऑपरेशन यशस्वी झालं म्हणूनच तर मी हा मनाचा झटका आपल्याला सांगू शकले मातृत्व हरताना आणि नियती जिंकताना मी त्या दिवशी डोळ्याने पाहिलं होतं डॉक्टर बाईंनी केलेले ऑपरेशन यशस्वी झालं होतं मात्र भगवंताने केलेलं ऑपरेशन मात्र फेल होतं तुम्हाला अशीच नवीनवी स्टोरी बघायला आवडेल काय प्लीज कमेंट करून सांग